भक्ष्याच्या शोधात बिबटे अनेक वेळा शहर व जिल्ह्यातील परिसरात आढळून येत असतात. दारणाकाठच्या परिसरात अनेक वेळा बिबट्यांचे रेस्क्यू वन विभागाने केले होते. अजून एका बिबट्याला रेस्क्यू करण्यात वन विभागाला यश आले आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, देवळाली कॅम्प येथील दारणाकाठच्या परिसरात लवित येथे कोंडाजी एकनाथ गवळी यांच्या गट क्रमांक 78 मध्ये गेल्या आठवड्यात बिबट्या दिसला होता. तेव्हापासून परिसरातील नागरिक बाहेर पडण्यास घाबरत होते. याबाबत वन विभागाला कळविले असता त्यांनी गवळी यांच्या मळ्यात पिंजरा लावला. या पिंजऱ्यात अखेर काल तो बिबट्या जेरबंद झाला. हा बिबट्या 5 वर्षाचा नर जातीचा आहे. तो जेरबंद झाल्यानंतर वन विभागाने त्याला गंगापूरच्या रोपवाटिका येथे अधिवासात सोडले आहे. बिबट्याचे रेस्क्यू झाल्याचे समजताच नागरिकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. Lokshastra Newsसाठी विशेष प्रतिनिधी, nashik रोड.